फ्रॉड जे होतात ते वेगवेगळ्या प्रकारे होतात आपल्याला कधी कधी मेल येतो कधी कधी आपल्याला मोबाईलवर फोन येतो अशा पद्धतीने काही सायबर फ्रॉड जे होतात त्यात बेसिकली दोन एलिमेंट्स आहेत मानवी मनाचा मानवी मनाचे दोन दोषे आहेत हे कॅप्चर करून जनरली लोकांनी पोचवू त्यात सगळ्यात पहिलं म्हणजे भीती बाबा तुमच्या नावाने कुठेतरी एक पार्सल सापडलेलं आहे त्या पार्सलमध्ये एम डी ड्रग्ज सापडला आहे आणि त्यात तुमच्या नावाचा पॅन कार्डचा आधार कार्डचा वापर केलेला आहे विरुद्ध या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे का असं करा तसं करा तसं करा असं घाबरवलं जातं तुमच्या विरोधात कुठंतरी गुन्हा दाखल झालेला नाही तर तुम्ही तो वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पोलीस अधिकाऱ्यांचं ईडीचं सी बी आयचं सी आय डीचं क्राईम ब्रांचं असं कोणाचं नाव घेतलं जातं फसवलं जातं त्याच पद्धतीने दुसरा जो आपला मानवी म्हणाचा गुण आहे कुठेतरी आपला लोभ जो असतो लालच जे असते त्याला हे लोक भय पडतात आपल्याला आणि आपल्याकडनं तुम्हाला कमी कालावधीत हो जास्त नफा मिळवून देतो तुम्ही शेअर ट्रेडिंग करा त्यातनं तुम्हाला जास्त पैसे मिळवून देतो अशा पद्धतीने आपल्याला त्या बळी पाडून त्याकडनं संपूर्ण पैसे काढून देत जातात आपल्याला आता ह्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये मध्ये आपल्याला असं जाणवतं की बाबा हे जे फोन आले आहेत हे कुठे काही एका व्यक्तीला फोन आला तर त्याची फक्त फुसवण झालेली आहे परंतु लोक करणारे जे आहेत ते एका व्यक्तीला फसवत नसतात खूप सारे लोकांना फसवतात आणि ह्याच्या मागे जे आहे ह्याच्या मागे मोठी जी आहे एक, एक इक इकोसिस्टम ही तयार झालेली आहे आज ज्या फोन नंबर वरनं हे जे आज प्रेस कॉन्फरन्स विशेषता त्यासाठीच ता आहे की आपल्याकडे सध्या ही जे ह्याचे जे फ्रॉड आहेत शेअर शेअर ट्रेडिंग फ्रॉड त्याचा आपण विशेषतः अभ्यास करत होतो आणि तपास करतो होतो की तुम्हाला कुठल्यातरी तरी करा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये इंट्रोड्यूस केलं जातं आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही शेअर परचेस करा आणि शेअर परचेस सेल होतो तुम्हाला त्यांनाच प्रॉफिट दाखवला जातो तुम्हाला आदल्या दिवशी टिप दिला जातात की या तुम्ही शेअरमध्ये गुंतवणूक करा तुम्हाला प्रॉफिट होईल आणि त्यानंतर कधीतरी सांगत अजून पैसे लावा मग त्यानंतर तुम्हाला अधिकच प्रॉफिट होईल आणि मग ज्यावेळेस तुम्ही पैसे विड्रॉ करायचा प्रयत्न करता त्यावेळेस पैसे काही विड्रॉ होत नाहीत आणि तुमची फसवणूक झाल्याचं लक्षात देतो तर आज हे जी काही इकोसिस्टम ही जी फसवणुकीची जी इकोसिस्टम चालते ह्यात तुमचा सिम कार्ड आणि मोबाईल याचा जो आहे ना ह्याचा फार मोठा वाट आहे तर अशा पद्धतीने कोणाच्याही नावावर नसलेली लेजिमेंट पद्धतीने इलिगल पद्धतीने खोट्या नावाचा वापर करून सिमकार्ड प्राप्त केली जातात आणि त्यांचा जो आहे त्यांचा सायबर फ्रॉडसाठी वापर ठाणे शहरामध्ये मागील काही म्हणजे ऑलमोस्ट वर्षभरामध्ये ह्याचे जे आहे शेअर ट्रेडिंग प्रॉडर्टी जवळपास सोळा करून दाखल त्याचा कन्सॉलिटेटेड तपास जो आहे हे माननीय पोलीस आयुक्त भृंग साहेब हरिशन सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेल हे तपास करत होते या तपासामध्ये आपण जे आहेत रायपूर रायपूर मधलं छत्तीसगड मधलं दोन आरोपी जे आहेत जगदलपूर मधन आपण अटक केले आहेत आफताब हेबर आणि त्याच्यानंतर मनीष कुमार देशमुख हे दोघं जे आहेत ते भिलाई छत्तीसगड हरीकडनं दुसऱ्या आरोपीला अटक केलेल्या आहेत तर ह्याच्याकडून आपल्याला आठशे ऍक्टिव्हेटेड सेलकार त्याच्यानंतर लॅपटॉप वायफाय राऊटर मोबाईल हँडसेट पन्नास क्रेडिट डेबिट कार्ड वीस चेकबुक पासबुक प्रूफ रक्कम हे सगळं सापडलेलं आहे ह्याच्याकडनं पोलीस तपास केल्यानंतर दिल्लीमधून भाईजान उर्फ हाफिज नाईक अहमद या व्यक्तीला मला अटक केली तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला हे आढळलं आहे की जे देशभरात हे जे कॉल सेंटर्स किंवा इंडिव्हिज्युअल जे काही बसवून जे लोक चालतात त्यांना कार्डची आवश्यकता असते त्याला कार्ड प्रोक्युअर कुठं करणार हे लोक जे आहेत हे सिमकार्ड प्रोव्हाइड प्रोवाईड करतात हे जे आहेत हे है, ह्यांचं नेटवर्क जे आहे ते भारतभरात सर्वत्र चेन्नईपासून दिल्लीपर्यंत लोकांना सिमकार्ड्स प्रोवाईड केलेले आहेत बरोबरीने त्यांनी आउट ऑफ इंडिया हे जे आहेत कंबोडिया दुबई चायना या ठिकाणीसुद्धा यांनी सिमकार्ड्स पाठवलेली या आहेत हे आपल्याला तब निष्पन्न झालेलं आहे आपल्याला मध्ये मागील काही लोकांना माहिती असेल की कंबोडियामध्ये सुद्धा काही जे भारतीय जे आहेत त्यांना कामानिमित्त बोलवलं जातात त्यांच्याकडनं सायबर फ्रॉड्स ठरवले जातात त्यांना तिकडे बंदी दिली तर हे काही सिमकारे तर ही जी आहे खूप मोठी गाडी आहे जर आपल्याला सायबर क्रॉट्स थांबवायचे असतील तर ह्यांची इकोसिस्टम जी आहे इकोसिस्टम सोडावी लागेल आणि हे इन्व्हेस्टिगेशन जे आहे हे इन्व्हेस्टिगेशन त्यातली एक मेजर स्टेप आहे जेणेकरून हा जो त्याचा एक जो बॅकबोन जो आहे त्या बॅकबोनला आपण आता हट केलेला आहे आता यातनं पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि पुढचं सर हे आहे आम्ही यात बरेच आपले जे सर्व्हिस प्रोव्हाइडर आहेत जे मग नावाने घ्यायची कोणाची सर्विस प्रोव्हाइडर म्हणजे आपले एअरटेल असेल जिओ असेल बाकी असेल तर ह्यांचे जे लोकल रेप्रेझेंटेटिव्ह असतात तर ह्यांचे ह्यांना हाताशी धरून ते जे गरिबल सिम कार्ड बायचं आहे उदाहरणार्थ आपण जर जाऊन एखादं कार्ड बाय करायचं असेल तर तुमच्या ह्यात थांबेल त्यानंतर तुमचा तुमच्या धमकीवर रिप्रेझेंट होऊन जातो तुम्हाला एक सिम तुमच्या नावाने जनरेट होतं हे सांगणार तुम्हाला झालेलं नाही व्यवस्थित अजून थांब आणि दुसऱ्यांना थांबून राहणार आणि दुसरा सिम तुमच्या नावाने जनरेट करा आणि हे जे आहे ते सगळे सिम कार्ड्स तिथे पुरवून जातात तर यांना सिम कार्ड पुरवणारे वेगवेगळ्या सर्व्हिस प्रोवाईडर्सचे तीन रेप्रेझेंटेव्ह जे आहेत ते आमच्या ड्रायवर आहेत त्यांच्यात तपास करतो आम्ही आणि वेळ पडल्यास त्याच्यावर पॅनशी कारवाई करा